6302, Gute Balaso Ramchandra 305, Jadhavrao Ranjit उर्फ शिवराज प्रतापसिंह 8612, तावरे अमित अण्णा चंद्रकांत 859, तावरे बाळासाहेब पाटील 7946, तावरे रंजन कुमार शंकरराव 7353, बनसोडे अरविंद भीमदेव 201, बुरुंगले राजेंद्र सखाराम 8116, भोसले अर्जुन सीताराम 92, येळे श्रीहरी पांडुरंग 1074, एकूण वैध मते 48,698, अवैध मते 536, एकूण मोजलेली मते 49,234.
अशा पद्धतीने सर्व अपडेट आपल्याला देत आहे. पुढील मतमोजणी झाल्यानंतर पुन्हा एकदा लाईव्ह येऊ आपण आणि शेवटचा आकडा आपल्या हाती थोड्या वेळामध्येच येऊन जाईल.